Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. येवले शहराजवळील संतोषी माता नगर परिसरामध्ये चैतन्य मोटार मशिनरी दुकानाला रात्रीच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली होती. या आगीमध्ये दुकान मालकाचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून नुकसान भरपाईची मागणी संबंधित दुकान मालकांनी केली आहे. सकाळच्या सुमारास शेजारील व्यक्तीने दुकानमधून धूर निघत असल्याचे बघत संबंधित चैतन्य मशिनरी दुकान मालकास सांगताच दुकान उघडून बघितले असता आगीत दुकानातील सर्व सामान जळून खाक झाले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. नांदेड जिल्ह्यातील हदगाव येथे श्रीकृष्ण देव उखळाई मंदिराचे नवपर्व आणि कलशारोहण सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार आहेत. नागपूर येथून सकाळी 11:30 वाजता हेलिकॉप्टरने नांदेडच्या हदगाव येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आगमन होणार आहे आणि श्रीकृष्ण देव उखळाई मंदिराचे नवपर्व आणि कलशारोहण कार्यक्रमाला मुख्यमंत्री हजेरी लावणार आहेत. धुळे जिल्हा प्रशासनाच्या वतीने आयोजित मॅरेथॉन सीझन 3 चे उत्साहात आयोजन करण्यात आले होते. चावडी धुळे जिल्हा प्रशासन तसेच पोलीस प्रशासनाच्या सहभागातून या मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. हिट धुळे आणि फिट धुळे असा संदेश देत या स्पर्धेमध्ये तब्बल 31,000 धुळेकरांनी सहभाग नोंदविला. यावेळी अनेक अभिनेते, कलाकार यावेळी उपस्थित होते. मात्र 5 वेळा विश्वविजेता असलेल्या बॉक्सिंग चॅम्पियन मेरी कॉम या मुख्य सेलिब्रिटी म्हणून उपस्थित होत्या. मेरी कॉम यांना पाहण्यासाठी व त्यांच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी धुळेकरांनी मोठी गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळालंय. धनंजय देशमुख हे मस्साजोग गावातून भगवानगडावर जाण्यासाठी निघाले आहेत. महंत नामदेव शास्त्री यांना सरपंच देशमुख हत्या प्रकरणातील काही पुरावे धनंजय देशमुख सादर करणार आहेत. धनंजय देशमुख यांच्यासोबत दिवंगत संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख आणि त्यांचा मुलगा देखील भगवानगडावर जात आहेत. साधारण 12 वाजेपर्यंत देशमुख कुटुंब हे भगवानगडावर दाखल होईल. महंत शास्त्री यांनी केलेल्या विधानाचा देशमुख कुटुंबाला त्रास झाल्याची खंत देखील धनंजय देशमुख यांनी बोलून दाखविली आहे. धुळे शहराजवळ असलेल्या अवधान MIDC मधील संजय सोया ऑइल या कंपनीमध्ये आज 7:30 वाजेच्या सुमारास ऑइलच्या टाकीजवळ वेल्डिंगचे काम सुरू असतानाच अचानक टाकीमध्ये गॅस झाल्याने स्फोट झाला आणि या स्फोटात एका कामगाराचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. आज संध्याकाळच्या सुमारास धनंजय सोया ऑइल कंपनीमध्ये ज्या टाकीमध्ये मोठ्या प्रमाणात ऑइल साठवण्यात आले होते त्याच टाकीजवळ वेल्डिंगचे काम सुरू असताना ऑइलच्या टाकीमध्ये गॅस झाला व त्यात स्फोट झाला. हा स्फोट इतका भीषण होता की कंपनीमधली असलेल्या ऑइल टाकीचे झाकण छतापर्यंत गेले आणि छताचा पत्रा अंगावर पडून यामध्ये एकाचा मृत्यू झाला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांनी यावेळी दिली आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जळगावात जीबीएस आजार आढळलेल्या महिला रुग्णाची प्रकृती स्थिर असून शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात व्यवस्थित उपचार सुरू आहेत. नागरिकांनी घाबरून न जाता लक्षणे दिसल्यास सरकारी रुग्णालयात तपासणीसाठी यावे, अशी माहिती राज्याचे पुरवठा व स्वच्छता मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केले. राज्यभरात गुलेन बारे सिंड्रोम अर्थात जीबीएस आजाराचा पहिला रुग्ण जळगाव तालुक्यातून आढळून आला आहे. विशेष म्हणजे कुठलीही ट्रॅव्हल्स हिस्ट्री नसताना मात्र एका 45 वर्षीय महिलेला हा आजार झाल्याचं निष्पन्न झालं आहे. मागील 20 ते 25 वर्षापासून वीज मीटरचे रीडिंग घेणाऱ्या मीटर रीडरवर बेरोजगारीची कुऱ्हाडी कोसळणार असल्याने मीटर रीडर कंत्राटी कामगार संघटनेने बेमुदत कामबंद आंदोलन पुकारले आहे. जिल्ह्यात काही खासगी कंपन्यांना स्मार्ट मीटर लावण्याचे काम देण्यात आले आहे. हे मीटर लावल्यावर मीटर रीडिंग घेणाऱ्या कामगाराचे काम शिल्लक राहणार नाही, त्यामुळे मीटर रीडर कामगार पूर्णतः बेरोजगार होणार आहे. यासाठी संघटनांच्या कामबंद आंदोलनात आंदोलनकर्त्यांनी आपल्या मागण्यांचे निवेदन वीज वितरण कंपनीला दिले आहे. भारतातील पादत्राणे आणि चामड्याच्या क्षेत्राची उत्पादकता, गुणवत्ता आणि स्पर्धात्मकता वाढविण्यासाठी एक लक्ष केंद्रित उत्पादन योजना राबवली जाणार आहे. केंद्रीय अर्थसंकल्पातील तरतुदीमुळे चमड्याच्या वस्तू स्वस्त होणार. कोल्हापूरला चमड्यापासून बनवल्या जाणाऱ्या कोल्हापुरी चपलेमुळे विशेष ओळख आहे. मात्र कोल्हापुरातले व्यावसायिक यंदाच्या केंद्रीय अर्थसंकल्पामुळे किंचित निराश आहेत. विविध योजना लागू करण्यापेक्षा चमड्याच्या वस्तूवरील ही जीएसटी हटवायला हवी होती, अशी अपेक्षा व्यावसायिकांनी बोलून दाखवली. आज केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशाचे बजेट सादर केले. बजेट संदर्भात वंचितचे नेते प्रकाश आंबेडकरांची प्रतिक्रिया समोर आली आहे. शेतकऱ्यांसाठी निराशाजनक बजेट असल्याचं आंबेडकरांनी म्हटलंय. शेतकरी, दलित आणि आदिवासी यांच्या तोंडाला पाणी पुसणार हे अर्थसंकल्प असल्याचंही ते म्हटलं आहे. तसेच पुढील 3 ते 4 महिन्यात भारताची अर्थव्यवस्था कोसळेल असे संकेतही त्यांनी दिले आहेत. काँग्रेसच्या नांदेड उत्तर जिल्हाध्यक्षपदी राजेश पावडे यांची निवड प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलेली होती. ते पदासाठी सक्षम असताना जिल्ह्यातील गटबाजीमुळे काही पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या निवडीला विरोध केला. त्यामुळे निवडीस तात्पुरती स्थगिती देण्यात आली आहे. जिल्ह्यातील काँग्रेसच्या केवळ गटबाजीमुळे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यावर आरोप करून त्यांनी घेतलेल्या निर्णयाला पदाधिकाऱ्यांनी स्थगिती घेणे हे योग्य नसल्याची भूमिका महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस राजेश पावडे व प्रदेश सरचिटणीस केदार पाटील साळुंके यांनी मांडली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.